तर शेतकरी मित्रांनो, सर्वांना जय जवान जय किसान. तर आज आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्ममध्ये जे आपण सेंद्रिय पद्धतीने हळद करायलो, त्या हळदीमध्ये आपण फुटवे वाढवण्यासाठी कमीत कमी खर्चामध्ये काय उपाययोजना केलेली आहे तुम्हाला समक्ष दाखवण्यासाठी आणि कमीत कमी खर्चामध्ये आपण जास्त कसे फुटवे वाढवण्यासाठी या हळदीला आपण उपाययोजना केली ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुम्ही बघा हळदीचे फुटवे आणि त्यानंतर मी तुम्हाला उपाय सांगणार आहे की कशा प्रकारे हळदीचे आपण फुटवे वाढवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपण कशा प्रकारे या हळदीला तुम्हाला पहिल्यांदा फुटवे दाखवतो. हे फुटवे नेमके आता हे फुटवे या पद्धतीने निघत आहेत, हे बघू शकता. तर आपण फुटवे वाढीसाठी कोणतंही रासायनिक केमिकल न वापरता तुम्हाला सांगतो, हे बघू शकता. तरी भरपूर दिवसापासून पाऊस चालू असल्यामुळे आपलं थोडं व्यवस्थापन रखडलं, पण आपण आपल्या या हळदीला फुटवे वाढीसाठी सोयाबीन पासून बनवलेलं ॲमिनो ॲसिड, बेलार्क आणि लिंबोळी अर्क याची ड्रिचिंग केली. तर त्यामध्ये फुटवे वाढीसाठी तुम्हाला सांगतो, सोयाबीन पासून जे ॲमिनो ॲसिड बनवलं होतं ते आपण स्वस्तामध्ये बनवून आपल्या हळदीला फुटवे वाढीसाठी आपण सोडू शकतो. कारण आपण गेल्या वर्षी पण ते सोडलं होतं, त्याचा एकदम चांगला रिझल्ट तुम्हाला कमी कमी खर्चामध्ये मिळेल. तर आम्ही सोयाबीनपासून अमिनो ॲसिड कसं बनवायचं आणि ते कमी कालावधीमध्ये बनवून पण आपल्याला वापरता येते. तर तुम्हाला सांगतो, आपण 5 किलो सोयाबीन घेतलं, त्याला एक दिवस भिजवायचं, त्याला फुगू द्यायचं आणि त्यानंतर त्याला मिक्सरमधून बारीक करून त्याच्याच प्रमाणे 5 किलो गूळ आणि 50 लिटर पाणी. तर त्या 50 लिटर पाण्यामध्ये 5 किलो सोयाबीन, 5 किलो गूळ हे 7 दिवस भिजवून ठेवायचा. 7 दिवस भिजल्यानंतर ते तुम्ही तुमच्या हळदीला ड्रिचिंगसाठी एकरी 5 लिटर, एकरी 5 लिटर तुम्ही वापरू शकता.
आणि ते जर सोडल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे फुटवे पाहायला मिळतील आणि एकदम कमी खर्चामध्ये आणि चांगला रिझल्ट पण आपल्याला फुटवे वाढीसाठी मिळू शकतो. कारण मी स्वतः माझ्या सेंद्रिय शेतीमध्ये सोयाबीनपासून बनवलेल्या अमिनो ॲसिडचा वापर केलेला आहे. आणि हे बघू शकता कशा प्रकारे हळद हिला पूर्णतः सेंद्रिय पद्धतीने आपण करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जितका होईल तितका शेतीवर कमी खर्च करण्याचा प्रयत्न करा आणि कमी खर्चातूनच उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करा. कारण तुम्ही जोपर्यंत स्वतः प्रयोग करणार ना तोपर्यंत तुम्हाला त्याचं ज्ञान मिळणार नाही. पण मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे. मी स्वतः या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे. आता मी दुपारच्या वेळेस व्हिडिओ बनवत आहे, कारण सकाळच्या वातावरणात तरी तुम्हाला पानं ते वगैरे सगळं फ्रेश दिसेल, पण मी दुपारच्या वेळेस व्हिडिओ याच्यासाठी बनवायलो की तुम्हाला जी स्थिती आहे ती सर्व चांगल्या प्रकारे कळावी यासाठी. तर हे बघू शकता, आपण हिला कुठलंही केमिकल न वापरलेलं आहे. पण जरी तुम्ही केमिकल वापरत असाल तरी हे कमी खर्चातील फुटव्या वाढीसाठी असे सेंद्रिय उपाय तुम्ही करू शकता. त्यामुळं तुमच्या पिकावरील खर्च कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होईल आणि सोयाबीन अमिनो ॲसिड जे आहे त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळणारच, पण त्याचं कुठलंही साईड इफेक्ट तुम्हाला तुमच्या पिकाला होणार नाही. तर आपल्याला बऱ्यापैकी ज्या रासायनिक हळदी दुसरीकडे आहे त्याच्यापेक्षा पण आपल्याला चांगले फुटवे आपल्या हळदीमध्ये पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आपण या गोष्टीमध्ये समाधानी आहोत की कमी खर्चामध्ये आपल्याला आपल्या पिकाचं नियोजन लागत आहे. तर नक्कीच युवा शेतकऱ्यांनी हा प्रयोग करायला काही हरकत नाही आणि कमीत कमी शेतीवरला खर्च करण्याचा प्रयत्न करा, एवढंच सांगतो. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर आपले जे प्रयोग पाहण्यासाठी आपण अमिनो ॲसिडचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तर स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.